LDTV मराठी प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल, जुन्नर.
तर माझ्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहे. चाचा नमस्कार.
नमस्कार.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत, काय परिस्थिती आहे आपल्या येणेरे गावची?
अजून तर काय नक्की सांगता येत नाही बा कसं काय.
हा काय?
आता उमेदवार वगैरे काय इकडे. हा.
बरं, मी उमेदवार सांगतो. उमेदवार आहे आशाताई बुचके, गुलाब शेठ पारखे, संतोष दादा चव्हाण आणि संध्याताई भगत. कोण आलं होतं का आपल्याकडे?
अजून नाही कोणी इकडे आलं.
नाही.
हा.
पण आवाज येतो कोणाच कानावर?
अजून आवाज आता अजून हे आलेत ना तर कसं काय समजायचं आवाज.
बरं, आपल्या गावात काय काय कामं झाले, काय बाकी राहिले?
तर कामं झालेत, भरपूर झालेली आहेत.
हा, हा.
तशी चाललेलीच आहेत.
आता तुम्ही बसले तिथे कॉन्क्रिटीकरण आहे, बसायला मस्त पैकी बाकडा आहे, समोर सभागृह आहे, ग्राम सचिवालय होते.
हा. हा, तर भरपूर कामं झालेली आहे ना.
बरं, मग आता काय काय राहिलेत काम?
कामं आता आहेत अजून काय आहे, लाईटीची वगैरे याची त्याची कामं, कुठं देवस्थानाची कामं आहेत.
तर मी तुम्हाला जी नावं सांगेल त्याच्यातला उजवा कोण वाटतो?
आता कसं काय सांगायचं, उजवं कसं काय वाटतं.
हा, म्हणजे येणं जाणं कोणाचं जास्त असतं इकडे?
आता तशी आशाताई बुचके जास्त करून येते बरं का हो.
हा.
आता संतोष चव्हाण हे आम्ही चांगले आहे.
हो, शासनासाहेब ती पारखे येतात. कोणतं नाव मग सांगायचं?
आता हे बघा बाबा, आता तुम्ही जुने जाणते, ज्येष्ठ आहे, लय निवडणुका पाहिल्या असतील.
हा, पाहिलं. हा.
हा, ती आशाताई बुचके, गुलाब शेठ पारखे, संतोष दादा चव्हाण की संध्याताई भगत?
हा.
कोण कोण येतं आपल्याकडं?
तर अहो येतात सगळे तिथे तशी.
हा, हा.
अजून एवढं म्हणजे नाही तसे येतात
पण अजून नाव ये नाही काय.
कार्यक्रम असतात येतात.
बरं बाबा, आपले काम काय काय झाले, काय काय बाकी आहे?
कामं झालं बहुतेक कामं झाले बरे.
हा,
हे सांगते कामं झाली.
हा.
ए.
बाबा रामकृष्ण, नाव काय तुमचं?
ढोले, सदाशिव ढोले.
हा, हा. काय काम झाले, काय बाकी आहे आपल्याकडे?
बहुतेक गावची प्रगती चांगली आहे ना आमच्या.
कारण आपल्याला बोलायचंय का माहितीये का, हे लोकांपर्यंत जाणार आहे. तुम्ही जे मत मांडणार आणि मग काय होईल, तुमचं जे काही चांगली भूमिका आहे ती लोकांपर्यंत पोहोचली, ते पण त्या उमेदवाराच्या बाबतीत विचार करतील आणि त्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी प्रयत्न करतील. आणि चांगला माणूस आपल्याला वरती पाठवायचा, तो कुणी पण असू दे, बरोबर आहे? म्हणून आपल्याला व्यक्त व्हायचंय की काय काय कामं झाली, काय काय बाकी आहेत.
नाही नाही, भाऊ, येणाऱ्या गावची चांगली प्रगती झाली.
कामं झाली हो.
काय काय काम आहेत
सरपंचामुळे चांगली काम झाले, सगळे सिमेंटचे रस्ते झाले, पाणी झाले भरपूर, सगळं झालंय.
सांग सगळे. हा हा हा.
वीज आहे, ग्रामपंचायत आता नवीन नवीन ते हे ग्रामपंचायत बांधली जाते.
ग्रामपंचायत.
ग्राम सचिवालय.
हा,
हा.
ग्रामपंचायत.
मग आणखीन काय पाहिजे?
किती निधी सहित आहे?
ते एवढं नाही सांगता येणार.
तेवढं सांग.
हा, हा.
प्रगती चांगली आहे गावची, एवढ्या पुरतं आहे.
हा. बरं, इथं आशाताई बुचके, गुलाब शेठ पारखे, संतोष दादा चव्हाण की संध्याताई, कोणाचं जास्त वजन आहे?
तसे सगळेच उमेदवार सारखे
येणं जाणं कोणाचं जास्त राहतं?
सगळ्यांचंच आहे.
सगळेच आहेत.
सगळ्यांचं. सगळे आपल्याला चांगलेच आहेत.
सगळे आपलीच माणसं आहेत आणि आपल्याकडे येतात जातात.
दादा, नाव काय आपलं?
ढोले दगडू.
हा, याच्या आधीच लय निवडणुका पाहिल्या असतील. काय ही अटीतटीची होईल का वन साइड कोणी विन होईल, काय वाटतं?
फाईल ते नाही सांगता येणार, राजकारण आहे आता, याच्यात काही सांगता येणार नाही कोणाला.
सगळे उमेदवार तुल्य बनले आहेत
सगळे सारखे येतात, सगळे आपली
हा.
आणि त्याच्यामुळं जो जास्त खर्च करीन ना तोच निवडून येणार.
आणि सगळे उमेदवार आपलेच आहेत. जो काम करेल तो आपलाच आहे.
खर्च म्हणजे विकास कामाला का लोकांना पैसे वाटेल?
विकास कामांचा
ते काही म्हणा.
हा.
तुम्ही काही म्हणले तरी चालेल.
हा?
विकास कामाची काम, विकास काम.
विकास काम.
पैसे नाही,
अहो, आता त्या बिहार मध्ये सुद्धा पैशावर निवडणूक झाली.
जेव्हा पैसे घेऊन काय करायचं, विकास कामं होण्याला महत्व आहे. विकास कामं झाली म्हणजे सगळं
विकास कामं निवडून आल्या होती, पण आता पैशावर निवडणूक.
हा झालंय.
कोण्या बघा, मतदार विकला नाही गेला पाहिजे.
बरोबर ना?
1500 रुपये किंमत नाही मतदाराची.
ती मतदारांनी जाणलं पाहिजे, आपण पैशावर मत देतोय का काय.
हा. बरं, तुम्ही एक ज्येष्ठ जुने जाणते अनुभवी व्यक्तिमत्वात लोकांना काय आवाहन कराल की मतदान करताना व्यक्ती पहा, विकास काम की त्याचा पक्ष, नेमकं काय पाहिलं पाहिजे?
व्यक्तीचं कामकाज बघावं आणि व्यक्ती बघावा, असं काय दुसरं काय बघणार
हा. हा, हा.
काम करणारा माणूस पाहिजे, पण आता लोक काय आता पैशावर निवडणूक आलेली.
पाहिजे.
पहिला पहिला जमाना संपला.
काय बोलायचं?
बाबा राम राम, नाव काय?
रानू ढोले.
रानू डोले.
रानू रामभाऊ.
रानू रामभाऊ डोले. काय इथली राजकीय परिस्थिती आहे?
राजकीय प्रगती सगळी चांगली आहे बाबा,
हा, हा. काय कोणाला नाव ठेवून करायचं तरी आता इथं गुलाब शेठ पारखे, आशाताई बुचके, संध्याताई भगत, संतोष दादा चव्हाण.
उपयोग नाही. सगळे सुईर संबंधातले, सगळे सुईर संबंधातले.
हा, हा.
या ना, काय म्हणतात ऐकता या.
आता काय बोलणार आहे?
काय तुम्ही आला तिकडे, मला माहिती आहे ना तुम्ही गाव जुन्नर आहे ना?
जुन्नर.
बरं, इथं फिरता तुम्ही व्यापाराच्या निमित्तानं, काय कानूस आहे तो कोणाचं जास्त पारडं जड आहे?
हे सगळ्यांचेच येतात काय कानूस आम्हाला.
कोण नाव माहिती आहे का?
हा, आशाताई बुचके, गुलाब पारखे यांचे सगळेच चांगले माणसं आहे.
कोण? हा, हा.
हा, सगळे चांगले माणसं.
तिकडे तुमच्या जुन्नर नगर परिषद
जुन्नरला पण आमचं तेच आहे.
हा का?
हा, तेच आहे.
तेच आहे का?
हा.
ओके. दादा आहेत माझ्यासोबत. दादा नमस्कार. आता निवडणूक होतीये तर काय इथे विकास कामं झाले, काय बाकी आहेत?
नाही, विकास कामं तर झालेलीच आहे ना. हो, आणि इथं गुलाब शेटच येणार आहे.
हा,
हा, नाही नाही, बाच्याचं काय आहे इथं नातं गोत काय इथं ज्यांनी हा.
हा. बाचे आहेत का?
आता हे आमचा म्याव नाही.
तर हा का, संबंधित आहे.
हा.
पण आता ही निवडणूक होत असताना आपल्या शेवटी तुमचं काय नातं असेल ते असेल, शेवटी नातंही मत.
नाही, नात्या गोत्याचा विषय नाही.
हा, पण मतदान करताना व्यक्ती, पक्ष की विकास काम?
नाही, दोन्ही पाहिले जाणार ना, व्यक्ती पाहिले जाणार, विकास कामं पाहिले जाणार. हो.
गुलाब शेठच्या माध्यमातून काय काय काम झाले?
या काय बघा ना, नावाची इथं गुलाब शेठचं शाळेला पैसे दिलेत भरपूर, हॉस्पिटलला पैसे दिले.
हा. हा. किती निधी दिलाय?
अहो, निधी नाही पण निधी कोणला एवढं काम भरपूर झालेत ना पण.
हा.
हो.
काम.
हा.
मग तीच विकास काम आपल्याला सांगितले पाहिजे, कारण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे ना.
हा, बघा ना तुम्ही, हे बघा, हे बघा, इथं पाहिलंच ना.
हा, ते पाहिलं मी, शेड पाहिलं. हा, शेड.
हा, परत मराठी शाळेला पैसे दिले, हॉस्पिटलला पैसे दिले, परत तेव्हा वर पण त्यांनीच काम केले.
किती निधी दिला? हा.
निधी किती दिला याच्यापेक्षा काम केलेला महत्व आहे. हो, बरोबर आहे का नाही? आशाताईंनी काम केले त्याबद्दल काय नाही, परंतु गुलाब शेठनी काम चांगले केले आणि भाजप म्हणून हे थोडं आम्ही बाजूलाच आहे ना. हो.
बाजूला.
हा.
म्हणजे पक्षावर नाराज आहे.
नाही नाही, पक्ष मग आता बघितलं नाही का काय बी शेतकऱ्यांना भीक मागायची पाळी आली. हो, बरोबर आहे का नाही?
पण इथं ही जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, स्टेट लेवलची किंवा सेंट्रल लेवलची?
नाही, स्टेट ना, पण खालूनच तळातून उकाडल्याशिवाय काय, तळ महत्वाचा आहे. हो, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
हा.
तर काय काय प्रश्न प्रलंबित आहे, काय मागणी कराल तुम्ही, जे कोणी निवडून येतील त्यांच्याकडे?
नाही, जनतेची कामं झाली पाहिजे एवढंच मागणी, बाकी काय. हो.
काय एखादा प्रश्न प्रलंबित राहिला की इथला?
नाही, प्रश्न तर कदम प्रलंबितच राहतात, काम झाली तरी परत दुरुस्तीला येतात, सगळ्या गोष्टी होत्यातच ना. हो, बरोबर आहे का नाही?
हा, हा. खर तर दादांनी अगदी मनमोकळेपणाने आपली भूमिका स्पष्ट केली. येणेरे गाव खूप मोठे आहे, त्याही बाजूला काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात, त्यांचंही मत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. डोले साहेब आहेत माझ्यासोबत, त्यांच्याशी बोलूयात. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचं वारं वाहत आहे. काय इथं आपल्याकडे विकास कामं झाली, काय बाकी आहेत?
नाही ना, आम्हाला काही सांगता येत नाही.
दादा नमस्कार, नाव काय आपलं?
लक्ष्मण गोगरे.
माझे नाव करी, माझं नाव लक्ष्मण दातखिळे, आपल्या शेजारच्या गावचं आहे.
हा.
काय काय विकास कामं झाली, काय बाकी आहे?
आता हे सरपंचाच्या काळात सगळी कामं चालू आहेत, झालेली आहेत.
हा, सरपंच कोण?
अमोल शेठ भुजबळ.
हा, काय काय कामं झाली?
रस्ते, वीज, पाण्याची समस्या काय नाही, म्हणजे टोटल.
हा, हा. मार्गी लागले.
हा, त्यामुळं काय विकासाच्या बाबतीत काय हे नाही, आहे नाही काही, आणि ते कार्यतत्पर आहेत, त्यामुळं काय हे नाही.
आता ही निवड हा, हा. हा. आता ही निवडणूक होत असताना आपण पक्ष पाहायचा, व्यक्ती पाहायचा की त्यांनी केलेली विकास काम?
आम्ही विकास काम सरपंच आहेत ना चांगले, त्यांच्या त्यांच्या पाठीमागे आहे आम्ही.
म्हणजे येणेरच्या जनतेचं मत विकासाला.
हा, बस बस. हे पक्ष किती आले आणि किती गेले त्याच्याशी काय,
हा.
त्याचा काय विचार करायचा एवढा?
हा.
ते काय कोणची घरं चालू आहेत का पक्ष? काय व्यक्ती चांगली, सरपंच ते असतील त्यांच्या माग जनता आहे, आम्ही आहे, बाकी काय
हम्म. बरोबर. बाकी मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल, व्यक्ती, पक्ष की विकास कामांना पाहून मतदान करा? कारण आपलं एक मत हे त्या ठिकाणी कोण निवडून येणार का?
नाही. आम्ही जनतेला सांगू ना, या सरपंच आहेत त्यांच्या पाठीमाग आपलं, ते जे आहे त्यांच्या मागे काम करू आम्ही.
आपल्या काही पक्षाचं घेणं देणं नाही, आपल्या गावचा विकास झाला पाहिजे.
नाही ना, काही गरज नाही. पक्ष म्हणून आपला तो संबंधच येत नाही काही.
हा, हा. तर ही आहे भूमिका.
LDTV मराठी प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.